राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा मुद्रांक विभागानं ई-बाँड म्हणजेच ई रोखे सुरू केले आहेत, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. या ई प्रणालीच्या माध्यमातून स्टॅम्प पेपर म्हणजेच मुद्रांक घेण्याची आवश्यकता राहणार नाही. ई बॉन्डच्या माध्यमातून स्टॅम्प पेपर घेता येणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. या निर्णयाचा फायदा आयात आणि निर्यातदारांना व्यवहार करण्यासाठी होणार आहे. या निर्णयामुळे अधिक पारदर्शकता येणार असून व्यवहाराची प्रक्रिया सोपी होणार आहे.
आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मुद्रांक विभाग ई बॉन्ड लॉन्च करते आहे आणि ई प्रणालीच्या माध्यमातून तुम्हाला विदाऊट स्टॅम्प पेपर घेता, म्हणजे स्टॅम्प पेपरची गरज नाही. आता ई बॉन्डवर तुम्ही स्टॅम्प पेपर घेऊ शकता. राज्यातला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार ई बॉन्डवर आलेलं आहे. त्यामुळं एक मोठा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे.